गुणमेलन म्हणजे काय? यामध्ये कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या जातात? मंगळ दोष, nadi dosh, 36 पैकी किती गुण, या संपूर्ण गोष्टींची माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण करून घेऊया. नमस्कार, मी माधव शुक्ल, madhav astrology या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हा एखाद्या मुलाचं मुलीचं विवाहाचं प्रसंग येतात, म्हणजे विवाहासाठी त्यांना स्थळ बघायचं असतं, स्थळ पाहण्यापूर्वी किंवा पाहिल्यानंतर त्यांची पत्रिका जुळते का ह्या गोष्टी पाहिल्या जातात. पत्रिका जुळत असेल तर तिथून पुढे विवाहाच्या कार्याला सुरुवात केली जाते. मग ही पत्रिका जुळवणे म्हणजेच काय केलं जातं? गुणमेलन केलं जातं. मुलाच्या मुलीच्या पत्रिकेवरून त्यांची जे काही जन्मवेळ असते, जन्मतारीख असते, त्यांचं जे काही जन्म नक्षत्र असतं, त्या नक्षत्रावरून, त्या नक्षत्राच्या चरणावरून आणि त्यांच्या राशीवरून हे गुणमेलन केलं जातं. आता गुणमेलनमध्ये काय बघितलं जातं तर गुणमेलनमध्ये एकूण 8 घटक आहेत, 8 गोष्टी आहेत आणि याला प्रत्येक क्रमानुसार असे गुण दिलेले आहेत. 1 ते 8 असे घटक आहेत आणि 1 ते 8 त्याचे असे गुण आहेत. यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत ते आपण पाहू आणि त्यानंतर मंगळदोष आणि नाडीदोष याबद्दलची सविस्तर माहिती घेऊ. आता मी स्वतः ब्राह्मण आहे, भटजी आहे आणि त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र या संबंधित कार्य आपण करतो. तुम्हाला या संबंधित काही प्रश्न असतील किंवा काही माहिती हवी असेल, मी माझा नंबर दिलेला आहे किंवा गुणमेलन, पत्रिका तयार करणे, कुंडली तयार करणे या संबंधित कार्य असतील किंवा जे धार्मिक विधी करायचे असतील, ग्रहशांती, वास्तुशांती किंवा नवग्रह शांती, नक्षत्र शांती या संबंधित कार्य करायचे असतील तरी सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. गुणमेलनमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत ते आपण पाहूयात. तर यामध्ये पहिला घटक दिलेला आहे वर्ण. वर्ण म्हणजेच काय तर दोघांना एकमेकांना समजून घेण्याची क्षमता किती असते हे पाहिलं जातं. त्याचबरोबर दोघांच्या कर्माच्या बाबतीत म्हणजे जे ज्या क्षेत्रात कार्य करत असतील त्या क्षेत्रामध्ये एकमेकाला समजून घेण्याची, परिस्थिती समजून घेण्याची क्षमता हे वर्णाच्या माध्यमातून पाहिली जाते. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, जर डॉक्टर असेल तर तो विवाह करताना डॉक्टर मुलगीच पाहतो किंवा शिक्षक असेल तर तो शिक्षकच पाहतो. हे कशासाठी तर दोघांना एकमेकांना समजून घेण्याची क्षमता त्यामध्ये असते. म्हणजे जे कार्य ते करत असतात त्या कार्यामध्ये काम कसं आहे, त्या कामामध्ये परिस्थिती कशी असते हे समजून घेण्याची क्षमता एकमेकांना पूरक असते. त्यामुळे शक्यतो वर्ण जुळला की त्यांची काम करण्याची परिस्थिती एकमेकाला समजून घेता येते. यानंतर दुसरा घटक पाहिला जातो तो म्हणजे वश्य. यामध्ये दोघांच्या प्रती एकमेकांच्या बद्दल अट्रॅक्शन किती आहे हे पाहिलं जातं. ते जर जास्त असेल, चांगलं असेल तर ते खूप चांगलं रिलेशन होऊ शकतं. तिसरा घटक आहे तारा. यामध्ये 3 गुण असतात आणि या तारा या घटकामध्ये काय पाहिलं जातं तर दोघं एकमेकांना किती आदर देतात, किती व्हॅल्यू देतात, एकमेकांचा रिस्पेक्ट किती करतात हे यावरून पाहिलं जातं. आणि हे जर शुभ असेल तर मुलगा मुलगी किंवा नवरा नवरी आपण असं म्हणू तर एकमेकांना सुखी ठेवण्यासाठी, एकमेकांना जास्तीत जास्त आनंद देण्यासाठी जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटी करत असतात. यानंतर पुढील घटक आहे योनी.
यावरून त्यांच्या वैवाहिक सुखाचा अंदाज करता येतो. यानंतर पाचवा घटक आहे ग्रहमैत्री. याचे 5 गुण असतात आणि ग्रहमैत्री म्हणजे त्याला आपण राशीमैत्री सुद्धा म्हणू शकतो. दोघांच्या राशी जर एकमेकांच्या मित्र राशी असतील, दोघांचे विचार पटतात, जे काही ॲक्टिव्हिटी असतात ते दोघांना एकमेकांना पटवून घेण्याची क्षमता असते, समजून घेण्याची क्षमता असते. थोडक्यात यांचा ह्या ग्रहमैत्रीचा प्रभाव ह्या दोघांच्या विचारावरती पडतो. त्यांची विचार करण्याची क्षमता किती आहे किंवा विचार कसे करतात हे यामध्ये पाहिलं जातं. दोघांच्या राशी एकमेकांना मित्र राशी असतील तर इथं गुण 5 पैकी 5 गुण येतात आणि ते खूप एकमेकांना लाभदायक ठरू शकतं. यानंतर पुढील आणि महत्त्वाचा घटक आहे गण. याला 6 गुण दिलेले आहेत. आता यामध्ये काय पाहिलं जातं तर त्या व्यक्तीचा म्हणजेच मुलगा असेल मुलगी असेल त्यांचा स्वभाव कसा आहे, त्याचबरोबर त्यांची बौद्धिकता कशी आहे, त्यांच्या एकमेकांच्या प्रती भावना कशा असू शकतात, ह्या गोष्टी यामध्ये पाहिल्या जातात. हे जर योग्य असेल तर यामध्ये 6 गुण दिले जातात. आता गण जरी विरुद्ध असतील तर ते विवाह करायला चालत नाही असं नाही. बाकीची ग्रहस्थिती चांगली असेल, मुलाची मुलीची जन्मकुंडली चांगली असेल, राशीमैत्री असेल, nadi dosh नसेल किंवा मंगळ वगैरे दोष नसेल, बाकीची कुंडली पूर्णपणे योग्य असेल तर विवाह करायला हरकत नाही. फक्त गणदोष आहे म्हणून विवाह करता येणार नाही असं नाही. गणदोष जरी असला आणि बाकीची जन्मकुंडली किंवा राशीकुंडली किंवा इतर ग्रहस्थिती गुणमेलनमधील गुण हे जास्त असतील, चांगले असतील तर विवाह करायला हरकत नाही. यानंतर पुढील आणि महत्त्वाचा घटक आहे भकूट. याला 7 गुण दिले जातात. आता यामध्ये काय पाहिलं जातं की दोघांची ग्रहस्थिती कशी आहे, ते एकमेकांसाठी किती लाभदायक आहेत, त्याचबरोबर यांची आर्थिक स्थिती असेल, आयुष्य असेल आणि त्याचबरोबर ह्या ग्रहस्थितीमधून जे काही निर्माण होणारे योग आहेत ते दोघांना किती फायदेशीर आहेत ते यामध्ये पाहिलं जातं. ते जर योग्य असेल तर इथं 7 गुण मिळतात किंवा त्याच्यामध्ये जर थोडंफार कमी असेल तर कमी गुणसुद्धा यामध्ये येतात. पण भकूट असेल तर दोघांचं आयुष्य, दोघांची आर्थिक स्थिती किंवा निर्माण होणारे योग यांना खूप लाभदायक ठरू शकतं. यानंतर पुढील आणि महत्त्वाचा घटक आहे नाडी. गुणमेलन करत असताना, कुंडली जुळवत असताना याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. याला 8 गुण असतात आणि जर हे योग्य असेल तर 8 गुण वाढतात. लक्षात, आता नाडीमध्ये 3 नाड्या आहेत, आद्यनाडी, अंत्यनाडी आणि मध्यनाडी. यावरून मुलाचं मुलीचं एकमेकांच्या बाबतीत असलेलं आरोग्य असेल, आरोग्याच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर संतती सुखाच्या दृष्टिकोनातून विचार ह्या नाडीवरून केला जातो. जर एक नाड असेल म्हणजे मुलाची आणि मुलीची एकच नाड येत असेल तर शक्यतो विवाह केला जात नाही. पण जरी दोघांची एक नाड जरी असेल तर त्यामध्ये भरपूर अपवाद दिलेले आहेत.
त्यावरून तो nadi dosh जो असतो म्हणजे दोघांची एक नाड असणे, हा जो दोष असतो तो नष्ट होतो आणि त्याचे 8 गुण वाढतात. जर पत्रिका जुळवत असताना म्हणजेच गुणमेलन करत असताना जर nadi dosh दिसून येत असेल तर त्याच्या बाबतीत जे काही अपवाद आहेत पंचांगामध्ये स्पष्टपणे दिलेले आहेत. तुम्ही दाते पंचांग किंवा रुईकर पंचांग, लाटकर पंचांग, कुठलंही पंचांग बघा, त्यामध्ये nadi dosh असेल तर त्याला बरेच अपवाद दिलेले आहेत. ते जर अपवाद असतील तर तो nadi dosh नष्ट होतो आणि त्याचे 8 गुण वाढतात. त्यामुळे विवाह करायला काही हरकत नाही. जर मोबाईलवरती किंवा कम्प्युटरवरती सॉफ्टवेअरच्या मदतीनं जर गुणमेलन करत असाल किंवा तुम्ही ऑनलाईन बघत असाल तर त्यामध्ये nadi dosh जर दिसत असेल तर शक्यतो तुम्ही पंचांगाचा वापर करून किंवा मार्गदर्शन घेऊन तो nadi dosh आहेच का हे आधी चेक करा आणि मगच पुढचा विचार करा. तर गुणमेलन करत असताना ह्या 8 घटकांचा वापर करून किती गुण येतात हे पाहिलं जातं आणि 36 पैकी गुण पकडले जातात. जर 36 पैकी कमीत कमी 18 गुण येत असतील किंवा 18 पेक्षा जास्त गुण येत असतील तर विवाह करायला काहीही हरकत नाही. फक्त त्यामध्ये मंगळ दोष असतील, nadi dosh असेल तर शक्यतो विवाह केला जात नाही. म्हणजे गुण जरी जास्त येत असतील आणि nadi dosh आणि मंगळ दोष हे मोठे दोष असतील तर शक्यतो विवाह केला जात नाही. पण 18 पेक्षा जास्त गुण येत असतील आणि कोणतेही दोष नसतील म्हणजे मंगळ दोष, nadi dosh नसतील तर विवाह करायला काही हरकत नाही. तर यानंतर आपण मंगळ दोषाबद्दलची माहिती घेऊ. मंगळ दोषाचा उल्लेख झालेलाच आहे तर त्याची सुद्धा माहिती घेऊ. मंगळ असणे म्हणजेच त्या मुलाच्या किंवा मुलीच्या पत्रिकेत त्याची लग्न कुंडली जी असते त्यामध्ये 1, 4, 7, 8, 12 या स्थानामध्ये किंवा या ठिकाणी किंवा या भावामध्ये जर मंगळ ग्रह असेल तर तो मंगळ दोष आहे असं म्हटलं जातं. पण त्यामध्ये सुद्धा बरेच अपवाद आहेत. तो मंगळ कोणत्या राशीमध्ये आहे, त्याच्यावरती कोणत्या ग्रहाची दृष्टी आहे, मंगळाची स्थिती कशी आहे, अस्त आहे, वक्र आहे, यावरून तो मंगळ दोष आहे की नाही हे ठरवलं जातं. आपण मंगळ दोषावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ती संपूर्ण माहिती सांगू. त्याचबरोबर मंगळाची पत्रिका असेल तर त्याला मंगळाचाच मुलगा पाहिजे किंवा मंगळाचीच मुलगी पाहिजे असं काही नाही. त्याच्या पत्रिकेत जर ग्रहस्थिती चांगली असेल, मंगळ दोषाला विरोध करणारी जरी असेल तरीसुद्धा त्यांचा विवाह करता येतो. आता मंगळ दोष हा का गुणमिलनमध्ये येत नाही विषय, तर स्वतंत्र विषय आहे. पत्रिका जुळत असतील, गुण भरपूर जरी येत असतील पण मंगळ दोष असेल तरी सुद्धा विवाह केला जात नाही. तुम्ही जर सॉफ्टवेअरवरती किंवा मोबाईलवरती पाहत असाल, कम्प्युटरवरती पाहत असाल किंवा ऑनलाईन नेटवरती सुद्धा गुणमेलन पाहिलं जातं, तसं जर करत असाल आणि त्यामध्ये जर मंगळ दोष किंवा nadi dosh दाखवत असेल तर त्याचे जे काही अपवाद आहेत ते चेक करा. त्यामुळं तो nadi dosh नष्ट होऊ शकतो, त्याचे 8 गुण वाढतात, त्यामुळे पत्रिका सहजपणे जुळू शकते. आणि त्याचबरोबर मंगळाच्या बाबतीत सुद्धा मंगळ दोष असणे थोडंसं लोक घाबरतात, तसं काहीही नाही. मंगळ असणे म्हणजे घाबरण्यासारखं काहीही नाही. त्यामध्ये भरपूर अपवाद आहेत, त्यामध्ये तो nadi dosh किंवा मंगळ दोष नष्ट होतो. त्यामुळं पत्रिका जुळवत असताना थोडंसं डिटेलमध्ये त्याची माहिती घ्या. पत्रिका जुळते का हे बघायचं असेल, नवीन पत्रिका तयार करायची असेल किंवा वास्तुशांती, नवग्रह शांती, नक्षत्र शांती यासारख्या विधी करायचे असतील, धार्मिक कार्य करायचे असतील, मी स्वतः ब्राह्मण आहे, भटजी आहे, आपण ते कार्य करतो. मी माझा नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे, तुम्हाला काय माहिती हवी असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. किंवा गुणमेलन करायचं असेल, पत्रिका जुळते का हे बघायचं असेल तरीसुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवरती किंवा कॉल करून ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद.